अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शनी जयंतीचे ज्योतिषीय महत्त्व तसेच शनी जयंतीचे महत्त्व व शनी जयंतीचे उपाय जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्वामी भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार 9 ग्रहांमध्ये भगवान शनीचे प्रमुख स्थान आहे, ज्याला न्यायाधीश मानले जाते आणि सर्व 9 ग्रहांमध्ये शनी हा सर्वात संतगतीने जाणारा ग्रह आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या अशुभ ग्रहामुळे त्याला पापी ग्रह म्हटले गेले आहे. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनिदेव काळ्या रंगाचा असून त्याच्याकडे एकूण 9 वाहने आहेत. तर स्वामी भक्तांनो, असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तीवर पडली तर सामान्य परिस्थितीतही ती व्यक्ती अशुभ ठरते, परंतु शनिदेव नेहमी लोकांचे वाईट करत नाहीत. शनिदेवाची कृपा एखाद्या व्यक्तीला गरिबातून राजा बनवू शकते. शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने पूजा करणाऱ्याला शनिदेवाची कृपा लवकर प्राप्त होते असे म्हटले जाते. आपल्या सनातन धर्मात भगवान शनीला न्यायाचे दैवत म्हणून पूजले जाते आणि शनी जयंतीला याचे पूजन फलदायी सिद्ध होते. ज्यांनी कठोर परिश्रम, शिस्त आणि प्रामाणिकपणाने आपल्या जीवनात तपस्या आणि संघर्ष केला आहे त्यांना न्यायाची देवता शनी यश देतो. असे मानले जाते की ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेत शनी अशुभ स्थितीत असतो त्यांना शनी साडेसाती किंवा त्या दरम्यान अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अशा लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाच्या पूजनाचा लाभ होतो. शनिदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी शनी जयंती हा सर्वोत्तम दिवस आहे. शनी हा पश्चिमेचा देव मानला जातो आणि त्याला सौरी, मंदा, नील, यम, कपिलाक्षा आणि छटासून इत्यादी नावाने ओळखले जाते. असे मानले जाते की प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात एकदा शनिदेवाच्या साडेसातीला सामोरे जावे लागते आणि अशा स्थितीत शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फल देतात. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेव तुम्हाला आशीर्वाद देतात, ज्यामुळे तुम्हाला यश मिळण्यास मदत होते आणि दुःख आणि दुःखापासून मुक्ती मिळते.
म्हणूनच लोक हिंदू देव भगवान शनिदेवाची पूजा करतात आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करतात, जेणेकरून शनीचा वाईट प्रभाव त्यांच्या जीवनातून कमी होईल. साडेसाती असलेल्यांनी शनिदेवाची नित्य पूजा करावी. शनी जयंतीच्या दिवशी उपवास करून शनिदेवाच्या मंदिरात जाऊन भाविकांना सौभाग्य प्राप्त होते. शनी जयंतीला पिंपळाच्या मुळाला जल अर्पण करून दिवा लावण्याने अनेक दुःखांपासून मुक्ती मिळते. शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाचे झाड लावण्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी जयंतीला शनिदेवाशी संबंधित वस्तू जसे काळे वस्त्र, काळे तिल, मोहरीचे तेल इत्यादी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी शनिदेवाचे उपासक भगवान शिव यांना काळे तिल मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. या दिवशी शनिदेवासह हनुमानजीची पूजा केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी जयंतीला शनिदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी सकाळी स्नान करून शनिदेवाची पूजा करावी. एका वाटीत मोहरीचे तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा बघून तेलासह वाटी शनी मंदिरात दान करावी. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.